श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या चौदा जून वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी तिथी येत असते. शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला आपण संकष्टी चतुर्थी जी आहे तर ती साजरी करत असतो. चतुर्थी तिथी आहे ज्या असते त्या श्री श्री गणेशाला स संकष्टी चतुर्थी जी आहे तर ती श्री गणेशाला समर्पित असते आणि संकष्टी चतुर्थीचा उपवास केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकटे, अडचणी, दुःख, दारिद्र्य, दोष दूर होण्यासाठी मदत होत असते. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये असे काही प्रभावशाली उपाय सांगितले जातात. हे उपाय जर आपण संकष्टी चतुर्थीला केले तर नक्कीच आपल्या जीवनातील सर्व दोष, त्रास जे आहेत तर ते दूर होत असतात. तर या संकष्टी चतुर्थीला म्हणजे चौदा जून वार शनिवार या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी आणि या चतुर्थीला आपण मसूर डाळीचा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय कशासाठी करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे, यामुळे कोणताही शत्रू आपल्या घरी येऊन माफी मागेल, घरात पैसाच पैसा येईल, दारिद्र्य संपेल, असा हा उपाय कशा पद्धतीने कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, जून महिन्यात येणाऱ्या या संकष्टी चतुर्थीला कृष्ण पिंगल संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखले जाते. प्रत्येक महिन्यात संकष्टी चतुर्थी येते आणि प्रत्येक महिन्यातील चतुर्थी तिथीचं महत्त्व हे देखील खूप वेगवेगळं असतं. आता ही जी चतुर्थी आहे तर त्याचा प्रारंभ कधी होणार आहे, तर संकष्टी चतुर्थीची सुरुवात ही शनिवारी चौदा जून रोजी दुपारी तीन वाजून छेचाळीस मिनिटांनी होईल आणि चतुर्थीची समाप्ती ही रविवार पंधरा जून रोजी दुपारी तीन वाजून एकावन्न मिनिटांनी होईल. अशा अशा स्थितीत उदय स्थिती उदय तिथीनुसार तुम्हाला चौदा जून रोजी आपल्याला चतुर्थीचं व्रत जे आहे तर ते पाळायचं आहे. कारण संकष्टी चतुर्थीला आपण चंद्राची पूजा करत असतो, त्यामुळे चंद्रोदय खूप महत्व चंद्रोदयाला खूप महत्त्व दिलं जातं. आता चंद्रोदय हा रात्री दहा वाजून सात मिनिटांनी आपल्याला दिसणार आहे. यावेळी चंद्राची भक्तिभावाने पूजा करून त्याला कच्चं दूध, पांढरं पांढरी फुले सम फुले तर अखंड तांदूळ आणि पाणी घालून जल अर्पण करावं आणि त्यानंतरच उपवास सोडावा. या दिवशी घरामध्ये ओम ग गणपतये नमः या मंत्राचा जप करावा. गणपती अथर्व शीर्षम किंवा गणेश स्तोत्रमचं पठण करावं. मुलांकडनं सुद्धा गणपती अथर्व शीर्षम जे आहे तर ते पठण करून घ्यावं. जर ते मुलं जे मुलं म्हणत नसतील तर मुलांच्या डोक्यावरती आईने हात ठेवावा आणि स्वतः हा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करावं. यामुळे मो मोठ्या प्रमाणात मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. मुलांच्या जिभेवरती या दिवशी तुम्ही मधाच्या साहाय्याने रीम हा जो मंत्र शब्द आहे तर तो लिहू शकता. यामुळे मुलांची जी बुद्धी आहे तर ती खूप मोठ्या प्रमाणात वाढत असते, तल्लख बनते. तुळशीची काडी घ्या आणि त्याने रीम तुम्ही काढू शकता. सर या सर्व गोष्टी आपल्याला या दिवशी करायच्या असतात. यानंतर बघा हा जो उपाय आहे तर तो देखील आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे बघा. आपण खूप कष्ट मेहनत करतो, राब राब राबतो, परंतु तरीही आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नसेल, सतत तो कुठे ना कुठे खर्च होऊन जात असेल, म्हणजेच या ना त्या कारणाने खर्च होत असेल, घरामध्ये शांती नसेल, घरामध्ये नेहमी आपल्याला दुःख अडचणी संकटांचा सामना करावा लागत असेल, घरामध्ये व्यक्तीमध्ये प्रेम एकोपा राहिलेलं नसेल, सतत वादविवाद भांडण कटकटी होत असेल, इतरांची इतर कुणांची नजर आपल्या घराला लागलेली असेल, मग ही नजर बाहेरच्या व्यक्तीची असेल किंवा लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना असते हे आपल्याला माहीत नसतं, त्यामुळे ती जर न नजर तुमच्या घराला लागलेली असेल तर अशा तुमच्या अनेक समस्यांसाठी तुम्हाला हा जो प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा लाभ जो आहे तर तो बघायला मिळेल. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे बघा. तर उद्याच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ आणि गंगाजल, थोडीशी हळद टाकून आंघोळ करायची आहे. त्यानंतर आपली रोजची जी काही नित्य देवपूजा असेल, सेवा असेल तर ती करून घ्यायची आहे. भगवान श्री गणेशांच्या मूर्तीवरती ओम ग गणपतये नमः म्हणत आपल्याला अकरा वेळा वेळा किंवा एकवीस वेळा अभिषेक करून घ्यायचा आहे. किंवा तुम्ही गणपती अथर्व शीर्षम पठण करत करत देखील तुम्ही अभिषेक करू शकता बाप्पांच्या मूर्तीवरती. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे, मग आरती करायची आहे, दुर्वा अर्पण करायचं आहे. सोबतच गुळ खोबऱ्याचा किंवा मोदकाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. या सर्व गोष्टी तुम्हाला करून घ्यायच्या आहे. आता त्याचबरोबर हा उपाय देखील तुम्हाला त्याच दिवशी करायचा आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, काही अडचण नाही. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा ते बघा. मसूरची डाळ जी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे. अख्खी सकट घेतली तरीही चालेल किंवा डाळ जी असते तर ती घेतली तरी सुद्धा चालेल, काहीच अडचण नाही. त्यानंतर देवघरामध्ये तुम्हाला एक छानसा दिवा लावून घ्यायचा आहे, एक धूप लावून घ्यायचा आहे, एक तुम्हाला प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला हळद आणि कुंकू एकत्र मिक्स करायचं आहे आणि कुंकवाच्या साहाय्याने तुम्हाला त्रिकोण असतो बघा, तर तो त्रिकोण तुम्हाला काढून घ्यायचा आहे त्या प्लेटमध्ये. आणि ही प्लेट असो, प्लेट घेताना प्लास्टिकची नसावी, स्टीलची असली तरी चालेल किंवा तुम्ही तांब्या पितळेची घेतली तरीही चालेल. फक्त प्लास्टिकची प्लेट जी आहे, ताटली जी आहे तर ती घेऊ नका किंवा केळीच्या पानावरती सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. त्यावरती तुम्हाला ही डाळ ठेवायची आहे. जितका आपण त्रिकोण काढलेला आहे त्या त्रिकोणामध्ये तुम्हाला ही डाळ भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे आणि गूळ थोडासा तुम्हाला त्यावरती ठेवायचा आहे. अगदी छोटासा खडा जरी ठेवला तरी देखील चालणार आहे. यानंतर थोडीशी चंदन पावडर ठेवायची आहे. एखादं लाल रंगाचं फूल तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला भगवान श्री गणेशाला प्रार्थना करायची आहे, माझ्या घरातील सर्व जे काही दुःख, दोष, अडचणी, संकटे असतील तर ते दूर होऊ द्या. नंतर तिथे बसून तुम्हाला तीन वेळा संकटमोचन श्री गणेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे तीन वेळा. त्यानंतर ही प्लेट उचल उचलायची आहे आणि संपूर्ण घरातून तुम्हाला फिरून घ्यायची आहे. एका लाल कलरच्या कपड्यामध्ये हे सर्व साहित्य तुम्हाला बांधायचं आहे आणि प्लेट तुम्ही स्वच्छ धुवून परत घरामध्ये वापर करू शकता. साहित्य आपण त्या प्लेटमध्ये ठेवलेलं होतं तर सर्व साहित्य तुम्हाला त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे. दिवा जो आहे तर तो स्वच्छ करून परत घरामध्ये तुम्ही वापरू शकता. आणि वाहत्या पाण्यामध्ये आता जिथे कुठे वाहतं पाणी असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे वाहत्या पाण्याजवळ, आणि नदी असेल, तलाव असेल, जिथे कुठं वाहतं पाणी तुम्हाला शक्य होईल तिथे जा किंवा पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे आणि तिथे तुम्हाला ह्या वाहत्या पाण्यामध्ये ही जी पोटली आहे तर ती प्रवाहित करून द्यायची आहे. आणि पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा तुम्ही ठेवू शकता, काही अडचण नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे आणि परत घरी यायचं आहे. घरी येत असताना मागे वळून तुम्हाला बघायचं नाही, सरळ आपण आपल्या घरीच यायचं आहे. मध्येच कुणाशीही गप्पा गोष्टी करत थांबायचं नाही. घरी आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवायचे आहे आणि घरामध्ये प्रवेश करायचा आहे. अगदी हा साधा सोपा उपाय तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. या उपायाने शनी दोष, राहू दोष सुद्धा दूर होतात. त्याचबरोबर नजरबाधा, इडापिडा, घरातील नकारात्मकता जी असेल तर ती सर्व दूर होण्यासाठी सुद्धा मदत होत असते. यामुळे शत्रूची नजर जर आपल्या घराला लागलेली असेल तर ती सुद्धा दूर होते. बघा तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून उद्याच्या दिवशी उपाय जास्तीत जास्त करण्याचा नक्की प्रयत्न करा. उपाय करताना मनामध्ये श्रद्धा असणं आणि आपण किती मनापासून हा उपाय करतो हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून उद्याच्या दिवशी दिवसभरामध्ये होईल तेव्हा तुम्ही उपाय करून बघा. उपायांचा सेवेचा नक्की जास्तीत जास्त लाभ घ्या. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.